एका हॉटेलमध्ये दारुड्यांनी बिल देण्याच्या वादातून चांगलाच राडा केल्याचा प्रकार समोर आलाय. दारूचे बिल देण्यावरून मंगळवारी रात्री सोलापूरच्या बार्शी तालुक्यात दारूच्या दुकानात हॉटेल मॅनेजरला या तडीरामांनी जबर मारहाण केली आहे. हा सगळा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून 4 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोलापूरमधील बार्शी तालुक्यात मंगळवारी दिनांक 23 जुलै रोजी 7:45 वाजता घडलेल्या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आला असून दारुड्यांनी बिलावरून वाद घालत हॉटेल मालकाला जबर मारहाण केली आहे. यात मारहाणीत हॉटेल मॅनेजर महेश अंधारे जखमी झालेला आहे. दारूच्या बाटल्या डोक्यावर फेकून दारुड्यांनी बिलाच्या वादातून हॉटेल मालकाला फोडून काढलं. यावर हॉटेल सुरू ठेवल्यास 20,000 रुपयांची खंडणी मागितल्याचा आरोपही करण्यात आला आहे. याचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आला असून पोलिसांनी 4 जणांवर भारतीय न्याय संहितेच्या 2023 अंतर्गत कलम 109(1), 125(2), 324(4), 308(3), 3(5) अंतर्गत गुन्हे दाखल केले आहेत. सागर ओहोळ, तथागत मस्के, निखिल ननवरे, समर्थ वस्ताद असे गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावे आहेत. बार्शीतील दारूच्या हॉटेलमध्ये 23 जुलै रोजी झालेल्या या मारहाणीच्या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज समोर आलेले आहेत. यात 2-3 दारुड्यांनी बिलाच्या वादातून हॉटेल मॅनेजरला बाटल्या डोक्यात फोडत जबर मारहाण केली. त्यानंतर इतर दारुडेही या मारहाणीमध्ये पडले. त्यांनीही मॅनेजरला दारूच्या बाटल्या फेकून मारत लाथाबुक्क्यांनी तुडवले. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर पोलिसांनी 4 दारुड्यांवर गुन्हा दाखल केला असून हॉटेल बंद न ठेवल्यास 20,000ची खंडणी मागितल्याचा आरोप करण्यात आला आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर करा.